सर नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते मॅडम.
नमस्ते.
कुठून आला आपण?
मिरजेहून आलो.
मिरजवरून. अच्छा. आणि काय तुम्हाला काय आजार होता म्हणून तुम्ही आमच्या समर्थ फाउंडेशनकडून प्रोडक्ट घेतला होता?
तर माझ्या बायकोला जवळजवळ 10 वर्षाची शुगर आहे. आणि ती शुगर डॉक्टरनी परवा जास्त हे सांगितलं की इन्सुलिन घ्यायचं.
इन्शुलिन चालू करा म्हणून.
सकाळी 12 युनिट, संध्याकाळी 12 युनिट.
दोन वेळा इन्शुलिन चालू होतं.
दोन युनिट चालू होते.
ठीक आहे. आपला कुठला प्रोडक्ट तुम्ही घेतला होता? हा घेतला होता?
हे आपला
अँटॉक्सिड D आणि अँटॉक्सिड टी.
D आणि अँटॉक्स टी.
ठीक आहे, ठीक आहे. किती दिवस वापरला मॅडम ना?
आता दोन झाली, तिसरा सुरू आहे.
तिसरा किट आता तुम्ही न्यायला झालेला.
दुसऱ्या किटमध्येच संपल्यानंतर आम्हाला ते कमी आलेलं आहे.
इन्शुलिनचा रिपोर्ट पण कमी आला.
कमी आला. तो 6 आणि एकदाच घ्यायचा संध्याकाळी म्हणून सांगितलं.
म्हणजे सकाळी 12 युनिट आणि संध्याकाळी 12 युनिट जे घ्यायचं होतं ते आता फक्त संध्याकाळी एकदा 6 घ्यायला सांगितलं.
एकदा 6 घेतात होता.
म्हणजे एका वेळेचं 12 युनिट पूर्ण बंद झालं आणि एका वेळेचं 6 युनिट कमी झालं.
हो, बंद. मग त्यामुळे आमचे एक पाहुणे आहेत. ते पाहुणे ते आम्हाला ते समर्थ जसं कळलं, त्यामुळे म्हटलं मला पण ते. मग तो मला तर रिझल्ट चांगला आलेला आहे. आणि म्हणून मी समर्थ याच्यामध्ये Join झालो.
Very good. जॉईन पण झाला. PRO पण झालेला आहे.
PRO झालेला आहे.
ओके. मॅडम जॉब काय करतात?
मी मिरेश्वर पोलीस स्टेशनला ASI म्हणून काम करते. आता गेले म्हणजे 2 महिने झाले मी तिथं जॉईन होऊन. मग माझे गेले 10 वर्ष मला म्हणजे शुगर आहे.
शुगर आहेच.
2010पासून शुगर आहे. मी आता डॉक्टर वगैरे सगळे केले, सगळे पेय सगळे पिले. परत
म्हणजे आयुर्वेदिक काढे पण बरेच झाले.
आयुर्वेदिक काढे वगैरे सगळे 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 स्वतः स्वतः कोण काय झाडपाला सांगायचं, कोण काय
खूप मनानं काय काय बरेचसे
ते घ्यायचंच.
सांगायचं, सगळं कोण काय सांगेल ते घ्यायचं. असं करायचे मी. पण उपाशी पोटी घ्यायचं, कोण कधी म्हणजे जेवणानंतर घ्या म्हणून सांगायचे, असे सगळे पेय मी घेतलेले, तरीसुद्धा माझं काही कमी झालेलं नाही आहे.
झालं
आणि जेव्हा मला इन्सुलन्स आत्ता चालू झाले होते, म्हणजे एकदा मी शुगर वाढली म्हणून फिरायला गेले होते आणि फिरता फिरता चक्कर येऊन पडले. कशी पडले हे मला काही समजलंच नाही.
कळलंच नाही. अनकॉन्शियस झाला तुम्ही.
हो. आणि त्याच्यामध्ये मग माझ्या शेजारी जे सोबत होते त्यांनी मला कसं तर बसवलं, हे केलं आणि तिथंपर्यंत घरी आणून पोचवलं. आणि त्यानंतर माझं गुडघ्याला जखम मोठी झालेली, गुडघा सुजायला लागला. काही दिवसांना म्हणजे शुगर असल्यामुळं ते काही बरे होईना माझं. त्यामुळं त्याचा त्रास व्हायला लागला. त्या टेन्शनमध्ये आणखीन मी माझी जास्त शुगर वाढली.
वाढली.
आणि दवाखान्यात दाखवल्यानंतर मग मला डॉक्टरांनी इन्सुलिन सुरू केलं.
इन्शुलिनच चालू केलं.
सकाळी 12 युनिट आणि संध्याकाळी 12 युनिट विथ त्यांच्या काय असेल ते जेवणा अगोदरच्या,
12 गोळ्यासुद्धा, बरोबर. म्हणजे गोळ्या प्लस इन्शुलिन दोन्ही चालू होतं.
दोन्ही चालू.
Very good.
जेवणा अगोदरच्या, जेवणानंतरच्या, उपाशी पोटीच्या अशा गोळ्या सुरू झाल्या. आता सध्या मी म्हणजे माझे इन्सुलिन कमी झाले, गोळ्या आहेत त्या आहेत.
गोळ्या चालूच ठेवाव्या लागतील तुम्हाला.
हो.
इन्शुलिन जे तुमचं 12-12 होतं ते फक्त एकदाच आता 6वर आलेलं आहे.
6वर आलेलं.
Very good. आणि तब्येतीमध्ये पण तुम्हाला फिलिंगमध्ये फरक आहे का?
थोडंसं आता म्हणजे वाटतं तब्येतीमध्ये फरक. माझं वजन जवळजवळ 60 किलो होतं. आता 50 किलोवर आले शुगर वाढल्यामुळं.
आलं.
आता हे 1-2 किलो वाढलेले आहेत.
Very good. आपल्या प्रोडक्टमुळे 1-2 किलो फरक पण जाणवला आहे तुम्हाला.
अँटॉक्स आणि टीचं दोन्ही मी सुरू केलेलं आहे.
D आणि T. गुड.
घेऊन आता 2 महिने झाले.
त्याच्यामुळं थोडंसं मला फरक वाटतोय.
तुम्ही आमच्या संस्थेविषयी आणि प्रोडक्टविषयी समाधानी आहात एकंदरीत?
हो, समाधानी आहे ते. पण माझे पाहुणे आहेत, त्यांचं नाव
Thank you.
प्रशांत बनसोडे.
प्रशांत वनखडे म्हणून.
अच्छा, बनसोडे सर, अच्छा.
हा, बनसोडे.
हातकलंगडेचे.
हातकणंगलेचे.
त्यांनी तुम्हाला हे रेफरन्स दिला होता?
हो. हे एकदा घ्या म्हणून साहेबांना, आमच्या मिस्टरांना जबरदस्ती केली, घ्याच हे एकदा.
Good, good, good.
त्यामुळे पहिला धन्यवाद त्यांना देतो.
ह्याच्यामध्ये
आणि
नाही, खूप छान झालं.
याच्यामध्ये तुम्ही म्हणजे थोडं 2 दिवस, 2 महिने तरी बघा, माझ्याकडून एवढं घ्या म्हणून त्यांनी जबरदस्ती केली.
घ्या.
पैसे घेऊ नका पण हे प्रोडक्ट घ्या आणि चालू करा असं त्यांनी
घ्या. घ्या. नाही, एकंदरीत काय काय असताना रिझल्ट तुम्हाला चांगला आला.
चांगला आला.
त्यांनी
आता फक्त काय करूया, तुमचे जे रिपोर्ट आहेत रिपोर्टही काढा आणि ज्या डॉक्टरांच्याकडे औषधं चालू आहेत त्यांच्या सल्ल्यानेच रिपोर्ट दाखवून गोळ्या कमी किंवा जास्त करायच्या. स्वतः आपण गोळ्या बंद किंवा वाढवायच्या नाहीत, बंदही करायच्या नाहीत. इन्शुलिनची युनिटसुद्धा त्यांच्या सल्ल्यानेच कमी किंवा जास्त करा. ओके.
त्यामुळे
पहिल्यांदा मी ह्यांना कोणते?
प्रशांत.
प्रशांत यांना मी आभार मानते की त्यांनी मला औषधाला सुरुवात केली आणि
समर्थ फाउंडेशन.
समर्थ फाउंडेशन.
आणि समर्थ फाउंडेशनतर्फे मी खूप आभारी आहे.
खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद. असेच तुमचं सहकार्य आमच्या संस्थेलाही लाभो. तुमच्याजवळ असे काय लोक असतील तर त्यांनाही तुम्ही आमच्या संस्थेचा सल्ला द्यावा.
हो, मी स्वतःहून जरूर जरूर सांगेन. हां, हे प्रोडक्ट घ्यायला मी त्यांना सांगेन.
येस. Thank you, धन्यवाद.